नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही पहा एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेली CTET परीक्षा दिलेली असेल तर CTET परीक्षेने तुमची जी ओ एम आर शीट आहे त्याची स्कॅन कॉपी आणि पहिली ॲन्सर की जी संभाव्य उत्तरसूची आहे ऑफिशियली ती पहा प्रसिद्ध केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा स्कोअर पहा चेक करता येणार आहे. यासाठी तुमची जी ओ एम आर शीट आहे स्कॅन कॉपी केलेली ती कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायची, ॲन्सर की कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायची या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्ही या चॅनलवरती पण नवीन असाल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला शिक्षक भरती संदर्भामध्ये टी ई टी CTET संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन पहा मिळत राहील. तर यासाठी पहा तुमची जी सीटेटची वेबसाईट आहे यावरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जर नोटिफिकेशन पाहायचं असेल तर नोटिफिकेशन तुम्ही या ठिकाणी पहा पाहू शकता आणि तुम्हाला ओ एम आर शीट आणि ॲन्सर की पाहण्यासाठी ही लिंक दिलेली आहे पहा O M R and key challenge, किंवा पहा खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. खाली या ठिकाणी पहा लिंक आहे पहा view O M R submit key challenge, यावरती पहा क्लिक आपल्याला करायचं आहे. लिंकवरती आपण पहा क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली O M R key challenge CTET जानेवारी चोवीस तर ही लिंक तुम्हाला दिसेल. या लिंकवरती आपण पहा क्लिक करायचं आहे. या लिंकवरती पहा क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रोल नंबर आणि तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे ती पहा टाकायची आहे. सीटेटचा रोल नंबर या ठिकाणी टाका, डेट ऑफ बर्थ टाका आणि पहा लॉग इन यावरती क्लिक करा. लॉग इन यावरती आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पहा लॉग इन होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल पहा पेपर एक. तुम्ही दोन्ही पेपर दिले असतील तर पहा दोन्ही पेपर तुम्हाला या ठिकाणी दिसतील. पहा पेपर एक आहे, त्यानंतर लँग्वेज तुमची पहिली, दुसरी, त्याचा कोड या ठिकाणी दिसेल, तुमचा बुक कोड दिसणार आहे, पहा जो काही मेन बुकलेट आहे त्याचा कोड या ठिकाणी दिसेल आणि तुम्हाला ॲन्सर की डाउनलोड करून घ्यायची असेल पेपर एकची त्या ठिकाणी डाउनलोड ॲन्सर की, तर ही लिंक आहे, यावरून तुम्ही तुमची ॲन्सर की डाउनलोड करून घेऊ शकता. म्हणजे पहा सर्वांची एकच आहे, परंतु सर्वांसाठी या ठिकाणी लिंक देण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पेपर दुसरा आहे, त्याचा कोड कोणता आलेला होता याची सगळी माहिती आहे. ॲन्सर की तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची जी ओ एम आर शीट आहे, पहा स्कॅन केली ओ एम आर शीट आहे ती डाउनलोड करून घेण्यासाठी तुम्हाला खाली लिंक देण्यात आलेली आहे पहा download O M R sheet paper एक आणि download O M R sheet paper दोन. जर तुम्ही दुसरा फक्त पेपर दिला असेल तर ते तीच तुम्हाला O M R sheet download करण्यासाठीचा ऑप्शन दिसेल. दोन्ही दिले असतील तर पहा दोन्ही पेपरची या ठिकाणी जे लिंक आहे ते देण्यात आलेली आहे. तर तुम्ही ज्या ओ एम आर शीट आहे ते पहा डाउनलोड करून घ्या. आता कदाचित पहा मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये जी तुमची ओ एम आर शीट आहे ती डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर लगेच ती ओपन होणार नाही. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये जा, गॅलरीमध्ये जाऊन तुमच्या इमेजमध्ये इमेजमध्ये तुम्हाला जी तुमची ओ एम आर शीट आहे ती पहा डाउनलोड झालेली दिसेल. लक्षात ठेवा ही पी डी एफ नाही, ही जे पी जी फॉर्मॅटमध्ये म्हणजे पहा फोटो रूपामध्ये डाउनलोड होते आणि त्यामुळे तुम्हाला डायरेक्टली पी डी एफमध्ये ओपन होत नाही, तुम्हाला ती गॅलरीमध्ये जाऊन पहा बघावी लागेल. आणि त्यानंतर ॲन्सर की आहे ते ॲन्सर की तुमची डाउनलोड झालेली आहे. तुमचा जो काय कोड असणार आहे, समजा या ठिकाणी पेपर पहिला आहे त्याचा कोड के आहे, तुम्हाला के कोड आला असेल तर पहा के कोडचे ॲन्सर बघा आणि त्यानंतर तुम्ही तुमची उत्तरे पहा टिक करा. तसेच सेकंड पेपर असेल त्याच्यामध्ये जो काय तुमचा कोड आलेला असेल त्या कोडप्रमाणे तुम्ही तुमची उत्तरे पहा चेक करायची आहेत. पहा.
तर पहा या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही आन्सर की आहे पहा पेपर दोनची आणि ही आन्सर की पहा पेपर एकची आहे. आता पेपर एक मध्ये काही अडचण नाही, डायरेक्टली तुम्ही पहा तुमचा जो काही कोड आहे तो कोड या ठिकाणी पहा सेट बघा I set आहे, त्यानंतर पहा पेपर इथं एक आहे आणि त्यानंतर खाली तुम्हाला पेप जे सेट दिसेल आणि त्यानंतर तुमची जी मराठी लँग्वेज आहे ती पहा मराठी लँग्वेज बघण्यासाठी तुम्हाला थोडंसं पहा खाली जावं लागेल. जो काय आपला मराठी लँग्वेजचा को-, कोड आहे तो पहा अकरावा कोड आहे. आता हा पहा हिंदी आहे, पहा हिंदी आहे, तुम्हाला मराठी पाहण्यासाठी खाली जावं लागेल. मराठीसाठी तुमचा कोड कोणता होता, पण सेम कोड होते यावेळेस, पण सर्वांना सेमच कोड देण्यात आलेले होते आणि त्याप्रमाणे तुमचा कोड कोणता होता तो कोड बघा. पहा मणिपूर लँग्वेजच्या खाली आपल्याला पहा मराठी, अ, लँग्वेजचे आन्सर बघायला मिळतील. पहा तुमचा सेट बघायचा आहे, पेपर पहिला आणि मराठी दिसेल आणि त्याप्रमाणे तुम्ही उत्तरे चेक करायची आहे. तुमची पहिली भाषा जर मराठी असेल तर एक्क्याण्णव पासून चेक करायला सुरुवात करा. जर तुमची दुसरी भाषा मराठी असेल तर एकशे एकवीस पासून उत्तरे चेक करायला सुरुवात करा. त्याचप्रमाणे पहा पेपर दोन मध्ये, आता पेपर दोन मध्ये लक्षात ठेवा तुमचा मॅथ्स सायन्स विषय असेल तर त्याप्रमाणे तुम्ही चेक करायचे आहेत. आता या ठिकाणी जी पहिली तुम्हाला आन्सर की देण्यात आली आहे ती पहा मॅथ्स सायन्सची आहे, पहा एम कोड आहे पहा आणि खाली पहा मॅथ्स सायन्स आहे. अ, त्यानंतर तुमचा सोशल सायन्स विषय असेल तर तुम्हाला पहा खाली यावं लागेल. सुरुवातीला पहा मॅथ्स सायन्सचे आन्सर पहा देण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर तुम्हाला खाली मॅथ्स सायन्सचे चारही सेट संपल्यानंतर खाली सोशल सायन्स म्हणजे एस ओ सी असा कोड देण्यात आलेला आहे. तर सोशल सायन्सची तुम्ही उत्तरे चेक करायची आहेत. आणि आपण पहिल्या पेपरला जशी सगळ्यात खाली म्हणजे मणिपूरच्या खाली मराठी भाषा पाहिली तर ती मराठी भाषा तुम्ही खाली पाहायची आहे आणि त्याप्रमाणे तुमची उत्तरे पहा तपासायची आहे. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या, अ, याच्यामध्ये तुम्ही तुमची उत्तरे पहा तपासू शकता. O M R sheet download करून घ्या, को-, गॅलरीमध्ये तुम्हाला ती बघायला मिळणार आहे. तर हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने CTET एकवीस जानेवारी रोजी झालेल्या पेपरची, अ, पहिली आन्सर की संभाव्य उत्तर सूची या ठिकाणी, अ, प्रसिद्ध झालेली आहे. तसेच तुमची ओ एम आर शीट सुद्धा तुम्हाला डाउनलोड करून घेता येत आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमची उत्तरे तपासा. आता ही जी उत्तरे आहेत तर या उत्तरामध्ये पहा थोडाफार फरक पडत असतो, कारण ही पहा संभाव्य उत्तरे आहेत, याच्यावरती पहा ऑब्जेक्शन घेतलं जातं. ऑब्जेक्शन घेण्यासाठी एका प्रश्नात पहा एक हजार रुपये फी एवढी ठेवण्यात आलेली आहे. जर एखाद्या प्रश्नाच्या बाबतीत तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही पहा चॅलेंज करू शकता. आ, आणि जर त्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल, तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलं ते जर बरोबर असेल तर एक हजार रुपये फी पा पाठीमागं दिली जाते. परंतु जर ऑब्जेक्शन पा चुकलं तर एक हजार रुपये पा जमा करून घेतले जातात, तुम्हाला ते माघारी मिळत नाहीत. तर आणि ज्यावेळेस पा फायनल आन्सर की येते त्यावेळेस पा थोडाफार फरक पडतो. फायनल आन्सर की आणि रिझल्ट पा एकाच दिवशी पा डिक्लेअर होतो आणि रिझल्ट सुद्धा तुम्हाला एक दहा ते बारा दिवसामध्ये पा, अ, बघायला मिळेल. म्हणजे या महिन्याच्या शेवटीपर्यंत रिझल्ट पा डिक्लेअर झालेला असेल, म्हणजे पंचवीस तारखेच्या आतमध्ये पा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने CTET संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अजून चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.